नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्या. नात्यामध्ये आणि मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. काही व्यक्ती सुगंधी अत्तराच्या कुपीसारख्या असतात. त्या तुमच्याजवळ असोत किंवा नसोत, त्यांच्या आठवणीचा सुगंध मात्र सदैव तुमच्या आयुष्यात दरवळत राहत असतो. मीपणाचा कधीही देखावा किंवा अहंकार करू नका. मनाने आणि आपल्या विचारांनी आपण मोठं असावं हे मात्र नेहमी लक्षात असू द्या. लहान मोठं कुणीही नसतं. प्रत्येकाचं आपापल्या जागी योग्य स्थान असतं. सूर्याचा प्रकाश चंद्रापेक्षा जास्त आहे म्हणून सूर्य श्रेष्ठ असं होत नाही. दिवसभर तापलेल्या धरतीला चंद्राच्या शीतल प्रकाशातच थंडावा मिळतो. प्रत्येकाचं कुठं ना कुठं मूल्य नक्कीच असतं. माणसानं काय काय कमावलं आहे याची यादी जरी इतरांजवळ असली तरी आपण काय काय गमावलं आहे याची यादी मात्र आपल्याजवळच असते. प्रचंड संयम लागतो नाती टिकवायला, नाहीतर दुनिया तयारच असते आपला महाभारत बघायला. सतत चांगला विचार करणं हा विचार वाईट विचारांना दूर ठेवण्याचा एकमेव मार्ग आहे. रेषा काही क्षुल्लक गोष्ट नाही. ती कागदावर आकृती, डोक्यावर चिंता, हातावर नशीब, जमिनीवर वाटणी आणि नात्यात दरी निर्माण करते. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पण पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तरं आपोआप मिळतात. एका मूर्ख माणसाला ज्ञानी माणसाकडून कधीच काही शिकायचं नसतं, पण एक ज्ञानी माणूस मूर्खाकडून सुद्धा खूप काही शिकून घेत असतो. दूध, दही, लोणी, तूप, लस्सी सगळे एकाच वंशाचे आहेत, तरी किंमत सर्वांची वेगवेगळी, कारण श्रेष्ठत्व जन्माने नाही तर कर्म, कला आणि गुणांनी प्राप्त होतं. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं. मोठं यश मिळवण्यासाठी छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करा. माणसानं कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधी ना कधी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे समोर येतच असतं. याची मात्र प्रत्येकानं जाणीव ठेवायला हवी, कारण म्हणतात ना की देवाचा CCTV हा कायम चालू असतो. आयुष्य म्हणजे एक मोठा पट. या पटावर प्रत्येकाच्या वाट्याला सुख, दुःख, संघर्ष, समाधान याचं एक अनोखं मिश्रण येतं. सगळ्या गोष्टी परफेक्ट असतात असं कधीच नाही. काहीतरी कमी किंवा जास्त असतंच. अशा वेळी त्या गोष्टींशी जुळवून घेऊन आयुष्यात पुढं जाणं महत्त्वाचं असतं. आणि हे करत असताना आपला साथीदार आपल्याला समजून घेणारा, आपल्याला संघर्षात साथ देणारा परफेक्ट असा जोडीदार असावा. जर परफेक्ट जोडीदार मिळाला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होतं.
आपल्या जोडीदाराला जसं आहे तसं स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये उणीवा असतातच. त्यावर बोट ठेवून त्या उणीवाचं ओझं वाढवत नेण्यापेक्षा त्या उणीवा स्वीकारून त्यासोबत आयुष्याची गाडी पुढं नेणं हेच खऱ्या नात्याचं सौंदर्य असतं. कारण जीवन जगताना नवरा आणि बायकोचं नातं हे खूप महत्त्वाचं आहे. नशिबात असेल तर मिळेलच असं म्हणत राहू नका, कारण आयुष्यात नशिबाचा वाटा 0 तर प्रयत्नाचा वाटा हा 100% असतो. नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा, यश तुमची वाट पाहत असतं. मनुष्याला वास्तव्यातील खरं ज्ञान थोडंच असतं आणि डोक्यात सर्व अज्ञानाचा भरणा जास्तीत जास्त असतो. तरीही मला सर्व समजतं अशा भ्रमाने तो वावरत असतो. पण जेव्हा त्याचा आघात होतो तेव्हा त्याला या खऱ्या ज्ञानाची प्रचितीही नक्कीच येत असते. आयुष्याच्या पुस्तकात अशी काही दुमडलेली पानं असतात, ज्यातील काही पुन्हा पुन्हा उघडून पाहावीशी वाटतात तर काही नकोशी वाटतात. आपला हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा नाहीत. म्हणूनच जर कोणी तोडणारं असेल तर तुम्ही जोडणारं व्हा. कोणी रुसणारे असतील तर तुम्ही त्याला त्याच्या मनातून मनवणारे व्हा. कारण हे आयुष्य पुन्हा नाही आणि ही मिळवलेली नाती पुन्हा भेटत नाहीत. आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपोआपच आपलं मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करायची हिंमत पाहिजे. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं तर दुःख माणसाच्या धैर्याची. दोन्ही परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. संवादाची भूक ही जिवंतपणाची साक्ष आहे. माणूस आणि जनावर ह्यात हाच फरक आहे. शब्दांचा शोध हा तेवढ्यासाठीच, अणूच्या शोधापेक्षाही महान शोध आहे. आपल्या आयुष्यातील निर्णय आपल्या आनंदावर आधारित असले पाहिजेत, इतरांच्या मतावर आणि मारलेल्या टोमण्यावर नव्हे. संस्कारांना कोणतीही ओळख नसते. ते माणसाच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि विचारातून ओळखले जातात. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदणं हे जास्त महत्त्वाचं असतं. ज्याचं चरित्र असतं त्याचं तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगलं बघा, माणसात सुद्धा देव दिसतो. आज जर तुम्ही एखाद्याला दुखावलं असेल, त्याचा अनादर केला असेल, त्याच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला असेल तर तेच कर्म भविष्यात तुमची वाट पाहत असेल आणि कदाचित त्याच कर्माचं तुम्हाला फळही मिळणार आहे, हेही लक्षात राहू द्या.
लोक आपल्याबद्दल काय विचार करतात आणि काय बोलतात हे जर बघत बसाल तर आयुष्यात कायमचे मागे राहाल. तेव्हा लोकांचा जास्त विचार करू नका. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या आयुष्यातील एका सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. कोणी कोठे आणि किती वेळ थांबायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. स्वतःचं दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टीचं मोजमाप करणं थांबवलं की मग जीवन जगणं अगदी सोपं होऊन जातं. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यातील काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. म्हणून समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षाही खूप महत्त्वाचा असतो. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागतं. कष्टामुळे आलेल्या कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक जास्त चमकून उठतं. चढ उतार नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोड नसतील तर ते आयुष्य कसलं. आपल्याला कळत न कळतपणे एक तत्त्वज्ञान शिकवलेलं असतं, ते म्हणजे तुमचं नातं किती का घट्ट असेना, त्याला गैरसमजाचा जरी स्पर्श झाला तरी ते नातं हळुवारपणे वेगळं व्हायला लागतं. जीवनात सर्वात मोठं दुःख तेव्हा होतं जेव्हा आपल्या जवळच्या माणसाकडून आपली चूक नसताना पण आपल्याला दोषी ठरवलं जातं. ते दुःख पर्वता एवढं वाटतं, मात्र त्याला कमी करायचं असेल तर त्या व्यक्तीला एकदा मनापासून माफी मागून समजावून सांगायचं असतं. शेवटी त्या व्यक्तीने आपल्याशी कसं वागायचं हा निर्णय पूर्णतः त्याच व्यक्तीचा असतो. पण का कोणास ठाऊक त्या व्यक्तीने आपल्याला माफ करावं असं. तेव्हा एकमेकांना समजून घेत आयुष्यामध्ये पुढे चालत राहा, नक्कीच समाधानी राहाल आणि जीवन जगताना छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घ्यायला शिका, नक्कीच तुम्ही आनंदी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.